लोकसभेत आज वित्त विधेयकावरील उर्वरित चर्चा प्रस्तावित आहे. या चर्चेनंतर अर्थमंत्री या चर्चेला उत्तर देतील. त्यानंतर हे विधेयक मंजूर करण्यात येईल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल हे विधेयक मांडलं होतं. राज्यसभेत आज विनियोजन विधेयक आणि जम्मू काश्मीर विनियोजन विधेयकावर चर्चा होणार आहे. त्यानंतरही विधेयक पुन्हा लोकसभेत पाठवण्यात येतील. लोकसभेत ही विधेयकं याआधीच मंजूर करण्यात आली आहेत. राज्यसभेत काल बॉयलर विधेयक 2024 सादर करण्यात आलं. कामगारांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यासाठी नवा कायदा करण्याच्या दृष्टीनं हे विधेयक असून नवा कायदा 100 वर्ष जुन्या कायद्याची जागा घेणार आहे. प्रस्तावित कायद्यामुळे सुरक्षितता वाढायला मदत होणार आहे. बॉयलरमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी या विधेयकात विशिष्ट तरतुदी करण्यात आल्या असून बॉयलरची दुरुस्ती ही पात्र आणि सक्षम व्यक्तींद्वारे करण्यात यावी या तरतुदीसह कामगारांच्या सुरक्षेच्या अनेक तरतुदी यात आहेत.